नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्राचीन भारतातील मुख्य शैक्षणिक केंद्र म्हणून तक्षशिला विद्यापीठाची माहिती अभ्यासणार आहोत. तक्षशिला विद्यापीठ जे आहे हे तक्षशिला विद्यापीठाची माहिती आपण गेल्या दोन ते तीन व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासत आहोत. या तक्षशिला विद्यापीठाच्या संदर्भात आपण आतापर्यंत जी काही माहिती बघितली, ज्याच्यामध्ये आपण तक्षशिला विद्यापीठ हे प्राचीन भारतातील अतिशय महत्त्वाचं असं विद्यापीठ होतं किंवा सध्याच्या पाकिस्तानमधील रावळपिंडीपासून वीस मैल पश्चिमेला गांधार राज्याची ती एक राजधानी होती आणि भरत राजाचा जो काही पुत्र आहे तक्ष, त्या तक्ष नावाच्या पुत्रावरून त्या विद्यापीठाचं नाव तक्षशिला अशा पद्धतीनं पडलं हे आपण बघितलं. त्यानंतर तक्षशिला विद्यापीठावर अनेक लोकांनी जी काही आक्रमणं केली की ज्या आक्रमणांमुळं शेवटी तक्षशिला विद्यापीठ नामशेष झालं याचा आपण अभ्यास केला. त्यानंतर तक्षशिला विद्यापीठाची जी काही वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्यांपैकी आपण एकूण तीन वैशिष्ट्यांचा आत्तापर्यंत अभ्यास केलेला आहे. त्याच्यामध्ये तक्षशिला विद्यापीठाचं संघटन कशा प्रकारचं होतं, शिक्षण फी कशा पद्धतीने तिथं घेतली जात होती आणि विद्यार्थी संख्या त्या तक्षशिला विद्यापीठामध्ये किती होती याविषयीची माहिती आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. त्यानंतर आता आपण या पुढील राहिलेले तीन जी वैशिष्ट्ये आहेत या तीन वैशिष्ट्यांचा अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तक्षशिला विद्यापीठाची वैशिष्ट्ये अभ्यासत असताना आपण बघितलं की तक्षशिला विद्यापीठाचं संघटन जे आहे हे संघटन नेमकं कशा प्रकारचं होतं, तर वेगवेगळ्या प्रकारची गुरुकुलं होती की ज्या गुरुकुलांच्या माध्यमातून शिक्षण प्रक्रिया पार पाडली जात होती. खाजगीरित्या ते शिक्षक त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम करत होते आणि गुरूंच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी प्रवेश दिला जात होता. त्याचबरोबर हे एक चित्र या ठिकाणी तुम्हाला दाखवलं होतं की तक्षशिला विद्यापीठाचं रेखाटन त्या काळामध्ये साधारणपणे कशा प्रकारे होतं किंवा तक्षशिला विद्यापीठ हे कसं दिसत होतं किंवा त्याचं भग्नावशेष जे आहे ते भग्नावशेष आता सध्या सद्य परिस्थितीला कशा प्रकारे दिसतात. त्यानंतर शिक्षण फी जी आहे ती शिक्षण फी कशी होती, तर एक हजार नाणी तिथं रोखीनं भरावे लागायचे. गरीब विद्यार्थ्यांना श्रमाच्या मोबदल्यामध्ये शिक्षण मिळायचं, म्हणजेच काय गरीब आणि श्रीमंत असा कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी केला जात नव्हता, सर्वांना शिक्षण दिलं जात होतं. त्यानंतर विद्यार्थी संख्येच्या संदर्भात आपण बघितलं की जगातलं हे पहिलं विद्यापीठ होतं की ज्या विद्यापीठामध्ये एकूण दहा हजार पाचशे पर्यंत विद्यार्थी संख्या होती की ज्याच्यामध्ये प्रभावी शिक्षकाकडे पाचशे विद्यार्थी असत, चांगला नावलौकिक असणाऱ्या शिक्षकाकडे एकशे तीन पर्यंत विद्यार्थी असायचे आणि ते आपल्या मतीला काही शिक्षक किंवा काही विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून काम करण्यासाठी घेत होते. तर अशा पद्धतीनं आतापर्यंत ही तीन वैशिष्ट्ये आपण अभ्यासली होती. त्यानंतर पुढील चौथं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भोजन आणि निवास व्यवस्था. म्हणजे तक्षशिला विद्यापीठामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी यायचे त्यांची भोजन आणि निवास व्यवस्था जी आहे ही व्यवस्था विद्यापीठाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी केली जात होती किंवा काही विद्यार्थी जे आहेत हे काही विद्यार्थी खाजगीरित्या देखील निवासामध्ये राहत असलेले उल्लेख आढळतात. म्हणजे बरेचसे विद्यार्थी जे आहेत हे विद्यार्थी शिक्षकांच्या समवेत वसतिगृहामध्येच राहत होते. म्हणजे त्या ठिकाणी आजच्या काळामध्ये जसे हॉस्टेल्स आहेत तशा पद्धतीनं त्या काळामध्ये देखील वसतिगृह होती की ज्या वसतिगृहांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक दोघंही एकाच ठिकाणी राहत असलेले आपल्याला दिसून येतील. तर विद्यार्थी आणि शिक्षक हे दोघंही एकाच ठिकाणी वसतिगृहामध्ये राहत होते, तर काही विद्यार्थी हे बाहेर देखील खाजगीरित्या राहत असलेले उल्लेख देखील आपल्याला आढळतात की ज्याच्यामध्ये उदाहरण म्हणून या ठिकाणी दिले की काशीचे राजपुत्र ज्यांचं नाव आहे जानू, हे जानू जे होते ते खाजगी निवासामध्ये राहत असलेले उल्लेख सुद्धा काही पुस्तकांमध्ये आढळतात. या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांची निवास व्यवस्था आणि भोजन व्यवस्था जी आहे ही निवास आणि भोजन व्यवस्था विद्यापीठामार्फत देखील केली जात होती. तसेच काही विद्यार्थी जे आहेत ते खाजगीरित्या देखील बाहेर निवास व्यवस्था करून राहत होते किंवा तिथंच त्यांची भोजन व्यवस्था देखील होत होती. अध्यापन जे आहे या वस्त या तक्षशिला विद्यापीठामध्ये अध्यापनाचं काम जे आहे ते दिवसा आणि रात्री दोन्ही पद्धतीनं चालत होतं. म्हणजे दिवसासुद्धा शिकवलं जायचं आणि रात्रीसुद्धा शिकवलं जायचं. अशा पद्धतीनं दोन वेळेस या विद्यापीठामध्ये शिक्षण देण्याचं काम चालायचं. जे विद्यार्थी फी द्यायचे म्हणजे पैशाच्या स्वरूपामध्ये फी द्यायचे त्या विद्यार्थ्यांना दिवसा शिकवले जात होते. म्हणजे जे विद्यार्थी रोख एक हजार नाणी भरायचे अशा विद्यार्थ्यांना दिवसा शिकवलं जायचं, तर जे विद्यार्थी काम करीत होते त्यांना रात्री शिकवण्याचं काम केलं जायचं. म्हणजे श्रमाच्या मोबदल्यामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत होते अशा विद्यार्थ्यांना रात्री शिकवलं जायचं आणि जे विद्यार्थी खाजगी निवासामध्ये राहतात त्यांना सुद्धा रात्री शिकवण्याचं काम केलं जात होतं. म्हणजेच काय की या ठिकाणी आपल्याला असं दिसतंय की अध्यापन जे आहे हे अध्यापन या तक्षशिला विद्यापीठामध्ये दिवसा आणि रात्री दोन्ही पद्धतीने चालत होतं. जे विद्यार्थी रोखीनं फी देत होते त्या विद्यार्थ्यांना दिवसा शिकवलं जात होतं आणि जे विद्यार्थी श्रमाच्या मोबदल्यामध्ये शिक्षण घेत होते अशा विद्यार्थ्यांना रात्री शिकवलं जात होतं आणि त्याचबरोबर खाजगी निवासामध्ये जे विद्यार्थी राहत होते त्यांना सुद्धा रात्रीच शिकवलं जायचं. तर अशा प्रकारे ही निवास आणि भोजन व्यवस्था त्याचबरोबर अध्यापन व्यवस्था जी आहे ही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी असलेले आपल्याला दिसून येईल की वेगवेगळ्या प्रकारच्या खोल्या होत्या की ज्या खोल्यांमध्ये हे विद्यार्थी राहायचे आणि त्याच ठिकाणी अध्ययन करण्याचं सुद्धा काम जे आहे ते काम सुद्धा त्या ठिकाणी चालत होतं. म्हणजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी वेगवेगळ्या छोट्या छोट्या खोल्या ज्या होत्या की ज्या खोल्यांमधून ते विद्यार्थी वसतिगृहामध्ये राहत होते किंवा त्यांची राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य आहे तो म्हणजे तक्षशिला विद्यापीठामधील अभ्यासक्रम. म्हणजे त्या काळामध्ये तक्षशिला विद्यापीठामध्ये नेमका कोणत्या प्रकारचा अभ्यासक्रम शिकवला जायचा, तर त्या अभ्यासक्रमाचा उल्लेख देखील या ठिकाणी अनेक संदर्भ ग्रंथांमध्ये दिलेला आहे. तर आपण जसं सुरुवातीपासून बघितलंय की जगामध्ये कुठेही विद्यापीठाची सोय नसताना भारतामध्ये आणि जगामध्ये हे पहिलं असं विद्यापीठ होतं की ज्या विद्यापीठामध्ये साठपेक्षा अधिक विषय त्या काळामध्ये शिकवले जात होते. म्हणजे प्राचीन भारतामध्ये प्राचीन काळामध्ये या जगातल्या पहिल्या विद्यापीठामध्ये साठपेक्षा अधिक विषय जे आहेत ते अधिक विषय या विद्यापीठात शिकवले जायचे. आणि आपण असंही बघितलं की आयुर्वेद जो आयुर्वेदाचा अभ्यासक्रम आहे किंवा मेडिकल सायन्स ज्याला आपण म्हणतो त्या मेडिकल सायन्सचा अभ्यासक्रम त्या ठिकाणी त्या काळामध्ये फार प्रगत अवस्थेमध्ये तक्षशिला विद्यापीठामध्ये शिकवला जात होता किंवा सेपरेट एक अध्ययन केंद्र त्याच्यासाठी तक्षशिला विद्यापीठामध्ये होतं की ज्या ठिकाणी सात वर्षाचा आयुर्वेद शास्त्राचा अभ्यासक्रम स्वतंत्र अशा प्रकारचा अभ्यासक्रम होता. म्हणजे अभ्यासक्रमाचा विचार केला तर तक्षशिला विद्यापीठामध्ये असणारा अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम फार व्यापक स्वरूपाचा होता की ज्याच्यामध्ये साठपेक्षा अधिक विषय त्या ठिकाणी शिकवले जात होते. आता हा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम साधारणपणे दोन गटामध्ये विभागला होता. म्हणजे त्या अभ्यासक्रमाचे दोन गट पाडले होते. पहिला गट होता वाङ्मयीन गट आणि दुसरा होता वैज्ञानिक किंवा औद्योगिक शिक्षणाचा गट. म्हणजे दोन गटामध्ये अभ्यासक्रम विभागला होता. पहिला गट होता वाङ्मयीन किंवा सामान्य शिक्षणाचा गट आणि दुसरा गट होता वैज्ञानिक किंवा औद्योगिक शिक्षणाचा गट. तर अशा पद्धतीनं दोन गटामध्ये हा अभ्यासक्रम विभागला होता. त्या त्यापैकी वाङ्मयीन शिक्षणाचा जो गट होता किंवा सामान्य शिक्षणाचा जो गट होता की ज्याच्यामध्ये चार वेदांचा अभ्यास विद्यार्थ्यांना करावा लागत होता. म्हणजे हे चार वेद आपल्याला माहिती आहे की ब्राह्मण काळ असेल किंवा पूर्ववैदिक काळ असेल या काळामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे जे चार होते, हे जे चार वेद होते या चार वेदांचा प्रामुख्यानं अभ्यास या तक्षशिला विद्यापीठामध्ये देखील केला जायचा. कारण या चार वेदांना त्या काळामध्ये मैलाचे दगड किंवा प्रमाणभूत आधार म्हणून मानलं जायचं. म्हणजे एक आधार होता, शिक्षणाचा आधार होता की हे चार वेद शिकल्याशिवाय तुमच्या शिक्षणाला पूर्णत्व प्राप्त होत नव्हतं. म्हणून मैलाचा दगड होता त्या काळामधला किंवा प्रमाणभूत आधार म्हणून ह्या चार वेदांचं अध्ययन त्या काळामध्ये तक्षशिला विद्यापीठामध्ये केलं जात होतं. तसंच व्याकरण असेल, तत्वज्ञान असेल, वाङ्मय आहे, ज्योतिष आहे, बुद्ध संप्रदाय आहे, या देखील विषयांचा अभ्यास या सामान्य किंवा वाङ्मयीन गटामध्ये केला जात असलेला आपल्याला दिसेल. म्हणजे प्रमुख चार वेद जे आहेत या प्रमुख चार वेदांशिवाय व्याकरण, तत्वज्ञान, वाङ्मय, ज्योतिष आणि बुद्ध संप्रदाय म्हणजे ब्राह्मण काळाच्या नंतरच्या काळामध्ये बुद्ध संप्रदायाचं जे काही साहित्य आहे, बुद्ध संप्रदायाचे जे काही ग्रंथ असतील त्यांचा देखील अभ्यास या तक्षशिला विद्यापीठामध्ये केला जात असल्याचे उल्लेख आढळतात. म्हणजेच काय की वाङ्मयीन आणि सामान्य गटामध्ये साधारणपणे या अशा अनेक वेगवेगळ्या विषयांचा समावेश असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढचा जो दोन नंबरचा गट आहे त्याचं नाव आहे वैज्ञानिक गट किंवा औद्योगिक शिक्षणाचा गट. वैज्ञानिक किंवा औद्योगिक म्हणजे साधारणपणे व्यावसायिक शिक्षणक्रम आपण ज्याला म्हणतो, व्यावसायिक कौशल्य विकसित करणारा जो अभ्यासक्रम ज्याला म्हणतो तो हा व्यावसायिक अभ्यासक्रमाचा गट होता की ज्याच्यामध्ये अनेक प्रकारचे औद्योगिक विषय जे आहेत, वैज्ञानिक विषय आहेत ते शिकवले जायचे, की ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं अठरा कला आणि वेगवेगळ्या प्रकारचे तांत्रिक विषय यांचा समावेश होता. म्हणजे अठरा कला आणि तांत्रिक विषय या दोन गोष्टींचा समावेश या वैज्ञानिक किंवा औद्योगिक शिक्षणामध्ये केला होता. या अठरा कला नेमक्या कोणकोणत्या होत्या तर बघा, त्याच्यामध्ये आयुर्वेद, शल्य, शिल्पचिकित्सा, युद्धकला, ज्योतिष विज्ञान, भविष्य, त्यानंतर ताळेबंद पाहणे, खतावणी, व्यापार, शेती, वाहन चालक, संमोहन विद्या, सर्पविद्या, गुप्तधन शोधविद्या, संगीत, नृत्य, चित्रकला, भूतबाधा उतरवणे यासारख्या वेगवेगळ्या कलांचा समावेश असलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे आयुर्वेद, मी जसं उल्लेख केला की अतिशय प्रगत अशा प्रकारचा आयुर्वेदाचा अभ्यासक्रम या तक्षशिला विद्यापीठामध्ये केला जात होता. शल्यचिकित्सा म्हणजे ऑपरेशन ज्याला आपण म्हणतो ती ऑपरेशन विद्यासुद्धा त्या काळामध्ये अतिशय विकसित अवस्थेमध्ये होती. शिल्पकला आपल्याला माहिती आहे की अनेक प्रकारचे ऐतिहासिक सांस्कृतिक स्थळं जी त्या काळामध्ये उभारली गेली त्याच्यामध्ये या शिल्पकलेचा फार मोठा हात असलेला आपल्याला दिसून येईल. युद्धकला तर फार महत्त्वाची होती, कारण त्या काळामध्ये राजे महाराजे आणि सम्राटांचंच संपूर्ण राज्य होतं आणि त्याच्यामध्ये युद्धकला येणं सर्वात महत्त्वाचं कार्य होतं, त्यामुळे ही युद्धकला देखील शिकवली जात होती. ज्योतिषविद्या किंवा भविष्यविद्या म्हणजे ज्योतिष शास्त्र किंवा भविष्य अंदाज करण्याचं, भविष्य सांगण्याचं हे शास्त्र होतं की ही कला देखील त्या काळामध्ये शिकवली जात होती. ताळेबंद आणि खतावणी ह्या ज्या कला आहेत की ज्याचा समावेश व्यापाराशी आहे किंवा कॉमर्स ज्याला आपण म्हणतो त्याच्याशी आहे की किती खर्च झाला, किती शिल्लक राहिले पैसे, याचा ताळेबंद घालणं किंवा त्याची खतावणी कशी लिहायची त्याची देखील कला शिकवली जायची. व्यापार असेल, शेती असेल यासारख्या कलांचं देखील शिक्षण दिलं जात होतं. वाहन चालक देखील शिक्षण त्या काळामध्ये दिलं जायचं, म्हणजे रथ असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आणखीन काही वाहनं असतील त्या वाहनांचं चालक कसं बनायचं त्याची कला होती. संमोहन विद्या ज्याला आपण हिप्नो हिप्नोटिझम म्हणतो, त्या हिप्नोटिझम म्हणजे समोरच्या एखाद्या व्यक्तीला हिप्नोटाईज कसं करायचं, संमोहित कसं करायचं, ही देखील विद्या त्या काळामध्ये शिकवली जात होती. सर्पविद्या म्हणजे एखाद्या व्यक्तीला साप चावला तर त्याचं विष कसं उतरवायचं त्या पद्धतीची कला पण शिकवली जायची होती. गुप्तधन शोध कला म्हणजे एखाद्या ठिकाणी गुप्तधन जर लपवून ठेवलेलं असेल तर ते कशा पद्धतीनं शोधायचं त्याची कला शिकवली जायची. संगीत आहे, नृत्य आहे, चित्रकला आहे, भूतबाधा उतरवणे म्हणजे भूत लागलेलं असेल तर ते कसं उतरवायचं, अशा पद्धतीनं ह्या अनेक प्रकारच्या ज्या कला आहेत की ज्याला अठरा कला असं म्हणलेलं आहे, या अठरा कलांचा समावेश अभ्यासक्रमामध्ये होता. म्हणजे याच्यावरून आपल्याला दिसून येईल की त्या काळातला अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम किती व्यापक प्रमाणामध्ये होता. त्यानंतर ह्या ह्या ज्या वेगवेगळ्या प्रकारचे तांत्रिक विषय किंवा अठरा कला ज्या होत्या या औद्योगिक विषयांचं शिक्षण दिल्यानंतर त्यांची प्रात्यक्षिक परीक्षासुद्धा घेतली जात होती. म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा प्रात्यक्षिक परीक्षा जी आहे ही प्रात्यक्षिक परीक्षा त्यांची घेतली जायची आणि प्रॅक्टिकल परीक्षेच्या माध्यमातूनच तो विद्यार्थी ते कौशल्य शिकला का नाही, ती कला त्यांना आत्मसात केली का नाही हे तपासलं जायचं. त्यानंतर काही विद्वान लोक जे आहेत हे आपल्या कौशल्यांचं सार्वत्रिक प्रदर्शन करायचे. म्हणजे या विद्यापीठामध्ये जे विद्वान लोक असायचे की ज्यांनी या वेगवेगळ्या कलांचं शिक्षण घेतलेलं आहे, वेगवेगळे तंत्र शिकलेले आहेत, त्या शिकलेल्या कौशल्यांचं सार्वत्रिक प्रदर्शन करण्याचं कामसुद्धा काही विद्वान लोक जे आहेत ते विद्वान लोक त्या काळामध्ये करत होते. म्हणजेच काय की तक्षशिला विद्यापीठामधला हा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम अतिशय व्यापक प्रकारचा असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर या तक्षशिला विद्यापीठामधील शेवटचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे समतेवर आधारलेले शिक्षण. त्यालाच दुसऱ्या भाषेमध्ये समताधिष्ठित शिक्षण असं म्हटलेलं आहे. समतेवर आधारलेले शिक्षण किंवा समतेवर आधारित शिक्षण, समताधिष्ठित शिक्षण. म्हणजे तक्षशिला विद्यापीठाचं हे एक फार महत्त्वाचं आणि खास वैशिष्ट्य असलेलं आपल्याला दिसून येईल. तक्षशिला विद्यापीठाचं हे अतिशय महत्त्वाचं आणि खास अशा प्रकारचं वैशिष्ट्य होतं की ज्या विद्यापीठामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नव्हता. सगळ्या विद्यार्थ्यांना सम समान वागणूक दिली जायची किंवा समतेवर आधारित वागणूक दिली जायची आणि समताधिष्ठित शिक्षण जे आहे हे शिक्षण या विद्यापीठामध्ये दिलं जात होतं. म्हणजे या विद्यापीठामध्ये कुणीही उच्च नीच नव्हते, कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव, पंथाचा भेदभाव त्या काळामध्ये केला जात नव्हता किंवा श्रीमंत गरीब अशा प्रकारचा भेदभाव देखील या विद्यापीठामध्ये केला जात नसल्याचे उल्लेख या ठिकाणी आढळतात. गरीब असेल किंवा श्रीमंत असेल असा कुठलाही भेदभाव नव्हता, सर्वांना समान वागणूक या तक्षशिला विद्यापीठामध्ये दिली जात होती. बऱ्याच वेळेला आपण बघितलंय की राज राजांचे जे पुत्र असतील, राजपुत्र, आणि त्याचबरोबर सर्वसाधारण जी ब्राह्मणांची मुलं होती किंवा इतर जी काही मुलं होती त्यांचं दोघांचे शिक्षण एकाच गुरुकुलामध्ये किंवा एकाच केंद्रामध्ये चालत होतं की ज्या ठिकाणी राहणीमानाच्या दर्जावरून सुद्धा भेदभाव केला जात नव्हता. म्हणजे राजपुत्र असेल किंवा सामान्य एखाद्या ब्राह्मणाचा मुलगा असेल तरी देखील दोघांचंही राहणीमान त्या ठिकाणी एकाच प्रकारचं असायचं. म्हणजे राजाचा पुत्र आहे म्हणून त्याला वेगळी वागणूक किंवा वेगळ्या प्रकारचे राहणीमानाचा दर्जा आणि सामान्य माणसाचा मुलगा आहे म्हणून त्याला वेगळा अशा प्रकारचा दर्जा कुठंही आपल्याला तिथं दिला जात असलेला दिसत नाही. किंवा राजपुत्रांना वैयक्तिक आरामाची किंवा वेगळी वागणूक दिली जात नव्हती. म्हणजे राजपुत्र आहे, राजाचा मुलगा आहे म्हणून त्याला आराम करायला जास्त वेळ दिला जायचा किंवा कुठल्याही प्रकारचं बाकीचं काम न करता त्यांना आराम करावा अशा प्रकारची वेगळी वागणूक तिथं कुठेही दिली जात नव्हती. याची अनेक प्रकारची उदाहरणं देखील अनेक पुस्तकांमध्ये आढळतात की जातक कथेमध्ये एक उदाहरण दिलंय की बनारसचे जे राजपुत्र होते ते राजपुत्र विद्यापीठामध्ये अतिशय साध्या वेशामध्ये, साध्या कपड्यामध्ये ते राहत होते. म्हणजे अतिशय साधे कपडे असायचे, चप्पल असायची आणि पानांची छत्री ते वापरत होते. म्हणजे ऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी पानांची छत्री, झाडांच्या पानांची छत्री अशा पद्धतीनं साध्या वेशामध्ये ते बनारसचे राजपुत्र त्या ठिकाणी राहत असायचे उल्लेख देखील आढळतात. एके दिवशी एका रात्री त्यांचं जे कमंडलू आहे ते कमंडलू तुटलं होतं किंवा मोडलं होतं, परंतु ते कमंडलू सुद्धा नवीन घेण्यासाठी त्यांच्याकडं त्यावेळेस पैसे नसल्याचं देखील उदाहरण आढळतं. म्हणजे राजपुत्र होता तरी देखील त्याला सामान्य व्यक्तीसारखंच त्या ठिकाणी राहावं लागायचं किंवा कुठलाही ऐशोआराम त्या राजाकडून त्याला पुरवला जात नव्हता. तशाच पद्धतीनं समाजाच्या प्रत्येक गटाला देखील किंवा घटकाला देखील आपल्या क्षमता विकसित करण्याची समान संधी दिली जात होती. म्हणजे त्यावेळेस समाजामधले जे काही वेगवेगळे घटक होते की ज्याच्यामध्ये क्षत्रिय असेल, वैश्य असेल, त्याचबरोबर ब्राह्मण असेल, अशा वेगवेगळ्या घटकामधले जे लोक शिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी विद्यापीठामध्ये येत होते त्या समाजाच्या प्रत्येक घटकाला आपापल्या क्षमता विकसित करण्याची समान संधी दिली जात होती. कोणत्याही प्रकारचा जात, पंथ, धर्म असा कुठलाही भेदभाव या तक्षशिला विद्यापीठामध्ये केला जात नव्हता. ब्राह्मणांबरोबरच क्षत्रिय लोकसुद्धा वेदांचा अभ्यास करत असल्याची उदाहरणं आपल्याला आढळतात. म्हणजे या विद्यापीठामध्ये केवळ ब्राह्मण लोकांनाच वेदांचा अभ्यास करायला दिला जात होता असं नाही, तर ब्राह्मणांबरोबरच क्षत्रिय लोकसुद्धा वेदांचा अभ्यास करत होते. त्याचबरोबर असेही उदाहरणं आहेत की धनुर्विद्या असेल किंवा युद्धकला असेल, या युद्धकलेचं शिक्षण केवळ क्षत्रियांनाच दिलं जात नव्हतं, तर ब्राह्मण लोकसुद्धा हे शिक्षण घेत असलेलं आपल्याला दिसून येतील. म्हणजे त्या ठिकाणी एक उदाहरण आहे की एक ब्राह्मण पुरोहित होता की ज्या ब्राह्मण पुरोहितानं आपल्या मुलाला या तक्षशिला विद्यापीठामध्ये युद्धकला शिकण्यासाठी पाठवलं होतं किंवा धनुर्विद्या शिकण्यासाठी पाठवलं होतं. म्हणजे ब्राह्मणाचा मुलगा होता तरी देखील ब्राह्मण विद्या शिकण्याच्या ऐवजी, वेदाभ्यास करण्याच्या ऐवजी धनुर्विद्या शिकण्यासाठी या विद्यापीठामध्ये त्यानं पाठवल्याचे उल्लेख देखील आपल्याला तक्षशिलामध्ये आढळतात. तक्षशिला विद्यापीठामध्ये याशिवाय ग्रीक भाषा आणि ग्रीक युद्धकलेचं शिक्षण देखील त्या काळामध्ये दिलं जात होतं. म्हणजे ग्रीक भाषा असेल किंवा ग्रीक युद्धकला असेल त्यांचंही शिक्षण या विद्यापीठामध्ये सर्वांना दिलं जात असल्याची उदाहरणे आढळतात. आणि त्याचबरोबर वैद्यकशास्त्राचा जो अभ्यासक्रम आहे तो वैद्यकशास्त्राचा अभ्यासक्रम देखील अतिशय प्रगत अवस्थेमध्ये या विद्यापीठामध्ये असलेला आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं या विद्यापीठामध्ये कोणताही भेदभाव न करता, श्रीमंत गरीब किंवा जात पंथ धर्म असा कोणताही भेदभाव न करता सर्व विद्यार्थ्यांना अतिशय समान रीतीनं वागणूक दिलं जात होते, समान शिक्षण दिलं जात होतं. म्हणून हे एक त्या विद्यापीठाचं खास वैशिष्ट्य आहे की समताधिष्ठित शिक्षण त्या विद्यापीठामध्ये चालत होतं. तर थोडक्यात आपल्याला या तक्षशिला विद्यापीठाच्या वैशिष्ट्यांवरून असं दिसून येईल की गेली अनेक शतकं तक्षशिला विद्यापीठामध्ये ज्ञानदानाचं कार्य जे आहे हे ज्ञानदानाचं कार्य अतिशय उत्तम रीतीनं चाललं जात होतं. कारण जगातलं हे पहिलं विद्यापीठ होतं की ज्या विद्यापीठामध्ये हे ज्ञानदानाचं कार्य अतिशय प्रभावी रीतीनं चालत होतं की ज्या ठिकाणी त्या विद्यापीठामध्ये अं, त्या विद्यापीठामध्ये या भारतातल्या विद्यार्थ्यांशिवाय जगातले विद्यार्थी देखील येत असलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजेच काय की केवळ भारतातलेच विद्यार्थी इथं अध्ययन करत नव्हते, तर जगातले विद्यार्थी देखील या ठिकाणी अध्ययन करायचे आणि म्हणूनच विद्येचं माहेरघर म्हणून या विद्यापीठाची कीर्ती जी आहे ही कीर्ती सर्वत्र पसरली होती. विद्येचं माहेरघर म्हणून या विद्यापीठाची कीर्ती पसरली होती. राजकीय चढ उतारांचा फारसा परिणाम या विद्यापीठावर किंवा या प्रदेशावर झाला नाही. म्हणजे अनेक राजे आले गेले, त्यांनी राज्य केलं, मात्र त्याचा फारसा परिणाम या तक्षशिलेवर झाला नाही. मात्र परकीय आक्रमणांचा परिणाम या विद्यापीठावर झालेला आपल्याला दिसून येईल. कारण अनेक लोकांनी जे परकीय आक्रमणं केली त्याच्यामध्ये पार्शियन लोक होते, हुन लोक होते, शक लोक होते, की ज्या अनेक आक्रमणांमध्ये हे शहर अनेक वेळा उद्ध्वस्त झालं आणि शेवटी हुन लोक जे आहेत या हुन लोकांनी पाचव्या सहाव्या शतकामध्ये शेवटी जे या तक्षशिला विद्यापीठावर आक्रमण केलं त्याच्यामध्ये तक्षशिला शहरच पूर्णपणे नष्ट केलं. म्हणजे हे विद्यापीठ आणि तक्षशिला शहर संपूर्णपणे नष्ट केलं की ज्याच्यामध्ये या प्रसिद्ध शैक्षणिक केंद्राचा शेवट झाला. म्हणजे जगप्रसिद्ध, जगातलं पहिलं विद्यापीठ की हे जे विद्यापीठ आहे, प्रसिद्ध शैक्षणिक केंद्र आहे, त्याचा शेवटी या आक्रमणामध्ये शेवट झाला आणि समाज जो आहे हा समाज ज्ञानापासून वंचित नंतरच्या काळामध्ये राहिला. म्हणजे गरीब श्रीमंत लोकांसाठी असणारं हे जे विद्यापीठ आहे हे विद्यापीठ नंतरच्या काळामध्ये नामशेष झाल्यामुळं समाजातले अनेक लोक ज्ञानापासून वंचित राहिले आणि सर्वांना आपलंसं वाटणारं हे जे विद्यापीठ होतं, ज्ञानपीठ होतं, हे नष्ट झालं की ज्या विद्यापीठामध्ये प्रसिद्ध व्याकरणकार पाणिनी, औषधविद्या आणि शल्य शल्यचिकित्सामध्ये निपुण असणारा जीवक, प्रसिद्ध अर्थतज्ञ कौटिल्य, चाणक्य, गुप्त सम्राट गुप्त अशा प्रकारचे अनेक जे प्रसिद्ध लोकांनी शिक्षण या ठिकाणी घेतलं होतं की असं हे विद्यापीठ नंतरच्या काळामध्ये नामशेष झालं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तक्षशिला विद्यापीठाची जी काही राहिलेली तीन वैशिष्ट्ये होती त्या तीन वैशिष्ट्यांचा अभ्यास केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.